सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त सर्व भगिनींना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी SUYOG NIKAM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतोय. आजचा आपला विषय लाडकी बहिण योजना चे मार्च आणि फेब्रुवारीचे जो हप्ता आहे तो सात मार्च दोन हजार पंचवीसपासून पडायला सुरुवात झालेली आहे, तर त्याच्यावर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. लाडकी बहिण योजना दोन हजार पंचवीससह आर्थिक सशक्तीकरणाचा मार्ग उघडा. या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आम्ही महाराष्ट्रातील महिलांचे जीवन बदलणाऱ्या या क्रांतिकारी सरकारी योजनेची सविस्तर माहिती देणार आहोत. पेमेंट वितरण संबंधात नवीन नवीन अपडेट्स, CSC केंद्र केंद्रामध्ये आर्थिक स्वावलंबन मिळवणाऱ्या महिलांच्या प्रेरणादायी कथा पहा आणि त्यांचे यश साजरे करा. चला एकत्र येऊन भारतीय महिलांच्या ताकदीचा आणि आत्मनिर्भरतेचा उत्सव साजरा करूया. हा महत्त्वाचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार भगिनींनो, एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहिण योजना अंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यात आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणाला पैसे मिळणार आहेत, किती पैसे मिळणार आणि जर पैसे जमा झाले नाहीत तर काय करावे. सर्वप्रथम लाडकी बहिण योजना म्हणजे काय? लाडकी बहिण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे, जिच्या अंतर्गत राज्यातील महिलांना आर्थिकमदत दिली जाते. या योजनेत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतात, म्हणजेच वर्षाला अठरा हजार रुपये. दोन नंबर, आजपासून पैसे खात्यात कसे येणार? आजपासून राज्यभरातील लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला जो फेब्रुवारी आणि मार्चचा हे दोन महिन्यांचे हप्ते ते जमा होत आहे. हा हप्ता थेट बँक खात्यात जमा होणार आहे. जर तुम्ही ही योजना अर्ज करून ठेवली असेल तर तुमच्या खात्यात पैसे आज येतील. सात तारखेपासून टाकायला सुरुवात झालेली आहे, ते तुमच्या सात ते आठ तारखेच्या दरम्यान तुम्हाला हे पैसे मिळून जातील तुमच्या खात्यामध्ये. पैसे न मिळाल्यास काय करावे? जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका. खालील स्टेप फॉलो करा. एक, बँक खात्यात पैसे आलेत का ते चेक करा. दोन, संबंधित बँकेच्या शाखेत चौकशी करा. तीन, CSC किंवा महासेवा केंद्रावर जाऊन अर्जाची स्थिती तपासा. आणि चार, शासनाच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटमधून नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.